पंतप्रधान नरेंद्र मोदी आज छत्तीसगड राज्याच्या दौऱ्यावर. नवा रायपूर इथे उभारण्यात आलेल्या छत्तीसगड विधानसभेच्या नव्या इमारतीचंही त्यांच्या हस्ते होणार उद्घाटन. आर्य समाजाचं कायमच भारतीयत्व आणि भारतीय मूल्यांविषयी निर्भय होऊन आपली मतं जागतिक पटलावर व्यक्त केली, पंतप्रधान नरेंद्र मोदी. 12व्या आसियान संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आसियान संरक्षण मंत्र्यांचे 15 वर्ष यावरील चिंतन आणि पुढील वाटचाल या विषयावर करणार संबोधन. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांच्यात क्वालालंपूर इथे चर्चा. अमेरिका भारत यांच्यात 10 वर्षांच्या संरक्षण पथदर्शी आराखड्यावर स्वाक्षरी. आगामी बिहार विधानसभा निवडणुकीसाठीचा रालोआचा जाहीरनामा प्रसिद्ध. रोजगार, कौशल्य विकास, शेतकरी, मागासवर्गीय, दलित आणि महिलांचं सक्षमीकरण यावर भर. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत भारताची 3 विश्वविक्रमांची नोंद. एकाच महिन्यात आरोग्यसेवा कार्यक्रमासाठी 3 कोटी 21 लाख महिलांचा पुढाकार. जिल्हा व्यवसाय सुधारणेसाठी जिल्हाधिकाऱ्यांना जादा अधिकार दिले जाणार. उद्योगस्नेही महाराष्ट्र संदर्भातल्या आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांची माहिती. आंतरराष्ट्रीय सागरी सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी राज्य सरकारचा अबुधाबी पोर्ट्स ग्रुपसोबत सामंजस्य करार. आणि जागतिक फिडे बुद्धिबळ स्पर्धेचं गोव्यात शानदार उद्घाटन.